कसे आज सगळे मग? तर मला काल एक दादाने प्रश्न विचारला होता. काय प्रश्न विचारला होता? हा, दोघा नवरा बायकोच्या विचाराबद्दल, विश्वासाबद्दल. तर दादा कसं असतं, ज्या घरामध्ये दोघा नवरा बायकोचा एक विचार नाही तिथं विश्वास नाही, तिथं संसार नाही. रोज भांडणं असते ज्या घरात तिथं लक्ष्मी ठरत नाही, हे तर तुम्हाला माहितीच असेल. त्याच्यासाठी ना दोघांनी एकामेकावरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि नसला जरी विश्वास तरी विश्वासात घेणं, विश्वासात आणणं, की काही चुकी झाली असेल आपल्या नवऱ्याची किंवा बायकोची, समजून घेणं हेच योग्य आहे. आता ना विश्वास, खरं बोलणं, इमानदारीने राहणं ह्याला किंमत नाही. आहे किंमत पण उशिराने जरा. आता खोटं बोलण्याला, पैशाला ह्याला जास्त किंमत आहे. त्याच्यासाठी आपलं घर वाचवणं, विश्वासानेच घर वाचलं जातं. आणि ज्या घरामध्ये बाई नाही तो परपंच नाही. ज्या घरामध्ये भांडण नाही त्या घरामध्ये लक्ष्मी राहत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यासाठी दोघांनी एकामेकाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता कसं आहे, इमानदारी, जास्त इमानदारीत पण चाललो ना आपण, इमानदारी पण म्हणलं ना आपण लय इमानदार आहे, इमानदारी चालाव, ते काय होतं ते पण नाही जमत. इमानदारी चालत नाही. काय काय ठिकाणी चालते, पण ते कसं आपण किती, माझं कसं आहे, मी किती इमानदारीने कोणाला बोलले, इमानदारीने म्हणजे सांगितलं ना, तिथं लोक गलतच ठरवणार. आता तुम्हीच बघा ना, आता हा पण व्हिडिओ आहे ना, ह्याच्यामध्ये ना असं खराब कमेंट करण्यासाठी सारखं किंवा वाईट बोलण्यासारखं असं काहीच नाही आहे. तुम्ही पण ऐकता काहीच नाही, तरी पण ह्या व्हिडिओला सुद्धा खराब कमेंट येणार की तू लय शहाणी आहे का दुनियाची. हां, माणुसकी म्हणून ना नाहीच राहिलेला आता. आणि हा संसार वाचवायचा असेल तर दोघांच्या हातात आहे, नवऱ्याच्या आणि बायकोच्या. दोघांचं म्हणणं एकामेकांनी समजून घेतलंच पाहिजे. मी सांगते तुम्हाला, तुम्ही विचारलं मला म्हणून मी सांगते तुम्हाला.
विश्वास टाकलाच पाहिजे. त्याने काय होतं, ह्या विश्वासाने ना अक्षरशः घराची राख रांगोळी होती. एकामेकावर विश्वास नसला ना, एक छोटंसं कारण असतं काहीतरी, त्याच्यासाठी ना दोघांनी एकामेकाला विश्वासात घेतलं पाहिजे. हा शब्द मी दो डबल डबल सांगते मी तुम्हाला. हे सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियावरती काय होतं आहे, लय फ्रेंड भेटते. हा माझा भाऊ, ही माझी बहीण. मग ती मैत्री करता करताना बाई असो नाही तर माणूस असो, ती कोण कुठली व्यक्ती असते एवढी विश्वासात जाते. मग आपल्या घरच्यांचा विश्वास कमी वाटतो त्यांना की नाही ते बोलत होते तेच खरं होतं, किंवा आजूबाजूची कोणची मैत्रीण असेल, नाही नाही ते बोलत होते तेच खरं होतं. तसं नाही. आपलं घर, आपला परपंच, आपले मुलं हे सांभाळून, सगळं सांभाळून पुढं चालणंच चालणं आहे आपल्याला. हे जीवन आहे ना असंच असतं म्हणून पुढं चालायचं. भांडण करीत, सुखाचा दुःखाचा सामना करीत पुढं निघायचं. हे आयुष्य कटवायचं काम आहे नुसतं. हे मुलं जे पण म्हणजे जे सगळे नातेवाईक असतील ते. वीस वर्षाची गोष्ट वेगळी होती, आत्ताची गोष्ट वेगळी आहे. आत्ताच्या काळामध्ये माझ्या हिशोबाने मला असं वाटतं, नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला, बाकी कोण नाही कोणाची. नशिबाने आईवडिलांनी साथ दिली शेवटपर्यंत, जोपर्यंत आईवडील आहेत आपल्याला तोपर्यंत ते आईवडील आपले. त्याच्यानंतर बायकोच त्या नवऱ्याला साथ देणारी बायको, बायकोला साथ देणारा नवरा. कारण की ती पण रागाने भांडणं करून तिच्या माहेरी गेली तर तिलासुद्धा विचारणारं कोणी नाही. ज्या मुलीचं लग्न झालं ना, अक्षदा पडला त्या दिवशीच ती तुमची झाली. आणि ज्या मुलाचं लग्न झालं त्याच्या डोक्यावर पण अक्षदा पडला त्या दिवशीच तो नवरा त्या बायकोचा झाला, म्हणजे दोघांचे एक मतं झाले. त्याच्यासाठी दोघंच एकमेकाला असतात. खरं आहे की नाही? हां, काय चुकीचं बोलले तर मला कमेंटमध्ये सांगा. काय चुकीचा शब्द आला तर. मी व्हिडिओ बनवते ना, लय विचार करून बनवते. मला त्या भांडणाची लय भीती वाटते की माझ्या तोंडातून काय बोलता बोलता काही चुकीचा शब्द निघतोय का, या गोष्टीची भीती वाटते मला. मी एकदा व्हिडिओ बनवला ना तर दोन तीन वेळा तो व्हिडिओ ऐकते आणि नंतर व्हिडिओ पोस्ट करते. खरं बोलते. आणि घरात पण ऐकवते त्यांना काही चुकीचं बोलले का.
त्याच्यासाठी तुम्हाला पण सांगते, काही चुकीचं आहे का तर मला कमेंटमध्ये सांगा, ताई हा शब्द तुम्ही चुकीचा बोललात म्हणून, की आम्हाला नाही आवडला हा शब्द. जे माझ्या घरात वातावरण आहे ना, मी जशी राहते ना माझ्या घरामध्ये, तोच हिसाब मी तुम्हाला सांगितला की ह्या पद्धतीत राहायचंच असतं. दोघंच एकमेकाला आहेत ह्यातून, म्हणजे इथनं पुढचा काळ ती बायको चांगली असेल, साथ दिली तर संसार, आणि नवरा पण बायकोच्या नशिबाने चांगला असेल, त्याने त्या बायकोचा विश्वास घात नाही केला पाहिजे. तिच्या मनासारखं राहिलं तर ते घर, ज्या घरामध्ये लक्ष्मीला दुखवल्या जातं ना त्या घरामध्ये लक्ष्मी राहत नाही. भांडण कटकट रोजची, तिथं लक्ष्मी पण ठरल्या जात नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्या दिवशी त्यासाठी ना दोघांचा विश्वास असणं खूप मोठी गोष्ट आहे. मला जेवढं कळतं तेवढं सांगते तुम्हाला मी, कारण की ह्या पद्धतीत जसा मी हा व्हिडिओ बनवला आहे ना, अशाच पद्धतीत मी घरामध्ये राहते. आणि माझ्या घरात का नाही का भांडण मग मी जास्त डोक्यातच घेत नाही, जसं असेल तसं, असं काम आहे माझं. बोलतात होय बोला, बोलण्याने काय फरक पडतो का? नवरा चार शब्द बोलला म्हणून घर सोडून जायचं? आणि मी जाणार पण कुठं, मला आईवडील पण नाहीत, असून नसल्यासारखेच आईवडील मला. मी कुठं जात नाही आणि माझ्या घरात त्यांना माहिती आहे कुठं जात नाही, म्हणून ते माझ्या संग भांडणं जास्त करत नाहीत. माझा नवऱ्याचा स्वभाव माहिती तुम्हाला, मी चार शब्द बोलले ना तर ते गप राहतात, आणि मी चार शब्द बोलले ना तर ते शांत बसतात. आणि मग गोडीत आल्याच्या नंतर मग मी त्यांना विचारते, काय हो माझं चुकलं का, काय कुठं गलत बोलले मी तुम्हाला, चुकलं असलं तर माफ करा, पण एवढं मला माणसात घरातल्या सामने बोलत जाऊ नका, बस एवढंच बोलायचं फक्त. पण विश्वास ठेवणं खूप मोठी गोष्ट आहे.